नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna या रेसिपीजमध्ये. आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या पानांपासून शेवग्याच्या पानाचे थालीपीठ किंवा पराठा असंही आपण त्याला म्हणू शकतो. त्यासाठी आपण छान अशी शेवग्याची पानं बारीक बारीक अशी त्याची पानं तोडून घेतलेली आहेत. त्याच्यात कुठल्याही प्रकारची आपण दांडी येऊन दिलेली नाही आहेत. ही पानं आपण आज स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. शेवग्याची पानं ही अत्यंत गुणकारी असतात आणि औषधी असतात. तर त्याच्यामध्ये आपण आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर त्याची आपण अशी बारीक अशी जाडसर अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. ही शेवग्याची पानं आपण आता बारीक अशी चिरून घेणार आहोत. तर आपण एक साईडला शेवग्याची पानं चिरून घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये खूप सारी अशी कोथिंबीर देखील आपण टाकणार आहोत, कारण शेवग्यांच्या पानाची जो थोडीशी अशी कडसर असते तर कोथिंबीरीने तीसुद्धा आपण याच्यामध्ये हे होऊन जाते. तर आता आपण ती दोन्ही पानं एकत्र करून घेतलेली आहेत. तर हिरव्या मिरचीचा आपण ठेचा करून घेतला आहे, तोही याच्यात टाकून घेणार आहोत. तर शेवग्याची पानं, झाडाची पानं, शेवग्याच्या शेंगा ह्या हाडांसाठी अत्यंत अशा उपयुक्त असतात. तर शेवग्याच्या पानांची पावडर बनवून देखील आता बाजारामध्ये मिळते. तर ही आपल्याकडे घरीच अवेलेबल असतात. त्यामध्ये आपण एक चमचा तांदळाचं पीठ, मोठा चमचा घेऊन आपण तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा ज्वारीचं पीठ, एक मोठा चमचा गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठाने बाइंडिंग होण्यासाठी छान उपयोग होतो. व एक चमचा डाळीचं पीठ. तर आता आपण सर्व पीठ ह्याच्यात टाकून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ टाकणार आहोत. हळद, लाल तिखट, धना पावडर, लाल तिखट, व मोहनासाठी थोडेसे आपण त्याच्यामध्ये तेल टाकलेले आहे. तर आता आपण सर्व जिन्नस हे एकत्र करून घेणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये थोडे थोडे पाणी करून घट्टसर असा गोळा तयार करून घेणार आहोत. पाणी एकसाथ न टाकता आपण त्याच्यामध्ये थोडे थोडे करून पाण्याचा वापर करणार आहोत, जेणेकरून कुठल्याही प्रकारे आपले पीठ पातळ होणार नाही. तर अशा पद्धतीने आपण त्याचा घट्टसर असा गोळा तयार करून घेणार आहोत. अगदी जास्त घट्टही नाही व जास्त पातळही नाही असा आपण याची डो बनवणार आहोत.
तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला हा त्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर आपण आता त्यामधून एक छोटासा गोळा काढून तुम्हाला मी एक पराठा बनवून दाखवते. हा पराठा चवीला एकदमच छान असतो, लागतो. तुम्ही देखील हा पराठा नक्कीच तयार करून बघा, कसा झाला कमेंट करून मला नक्कीच सांगा. तो एक साईडला आपण तवा तापायला ठेवलेला आहे, त्यावर थोडेसे तेल लावून घेऊन त्यावर आपण हा पराठा भाजून घेणार आहोत. तर हा पराठा पण जास्त जाडही नाही लाटायचा, जास्त पातळही नाही लाटायचा, मीडियममध्ये हा आपण लाटून घेतला आहे. तुम्हाला हवे त्या आकारात तुम्ही त्याचे पराठे बनवून घेऊ शकता. तर दोन्ही साईडनी खरपूस होईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण सगळे पराठे तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही देखील असे पराठे नक्कीच तयार करा व अशी हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी तुम्ही मुलांच्या डब्याला देखील देऊ शकता. तर ही लोणच्यासोबत, दह्यासोबत, अगदी कशासोबतही पराठे खूप छान असे लागतात. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने खरपूस असे भाजून आपण हे पराठे तयार केलेले आहेत. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. व माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. धन्यवाद.